विनय भाई नमस्कार तुमकां संजयभाई तुमक नमस्कार विनय भाई तुम्ही एक सिनियर सारखे बी जे पीचे हे आहात एक मोठ्या आसा आनी तुवें खुबशीं पदां हितून भोगलेलीं आसा ह्या हितून येऊन सो आयज जेन्ना बी जे पीन दोन कॅन्डिडेट दिलेले असा झेडपीचे आसा म्हणजे वातावरण हालचाल त्यांची कशी आसा दोन आता त्यांच्या डोर टू डोर चालू केल्लें आसा खूब दीस जाल्ले आसा कशें वातावरण आसा दोन्ही कॅन्डिडेट डिक्लेअर झाल्या जवळ जवळ पाच सीस झाले नॉमिनेशन फाईल झाले देवचे दर्शन घेऊन देवाक नल फोडून प्रचाराक सुरुवात झाली सावर्डे मतदारसंघातल्या मन बाप मोहन गावकर भारतीय जनता पक्षानं कॅन्डिडेट दिला पहिलीच सरपंच पंच मेंबर गेले पाहिजे पंचायतीचं आणि एकोणीसशे नव्याण्णव जेव्हा मला इलेक्शन तिकीट दिली भारतीय जनता पक्षानं त्यांना तो माझ्या बरोबर आशिल्लो जे भारतीय जनता पक्षा बरोबर त्यांना तो भारतीय जनता पक्षानं असा आणि त्याच्या वार्ड आता फाटले फावटी सातशे मतं वोटींग झाली त्याच्या वार्ड पंचायती ते साधारण पाचशे एकावन्न मतं पडली आणि विरोधी पक्ष जो कोण आशिल्लो ते काढशे मतं म्हणजे हजेर कळत की त्याची लोकप्रिय येतात आणि त्याचे काम कळत दुसरे कॅन्डिडेट साखोर्डे धारबांदेचे ते रुपेश देसाय हो कार्यकर्तो युवा कार्यकर्तो पक्षा भितर युवा मोर्चं अध्यक्ष आशिल्लो मतदारसंघाचो आता मतदारसंघाचो सेक्रेटरी म्हणून काम करतो दोघांक रिस्पॉन्स बरं मिळत आज आम्ही सावडे पहिल्या सगळ्या डोर सगळे सरपंच पंच मेंबर आणि युवा कार्यकर्ते सगळे बाब महना बरोबर भोवतात डोर टू डोर कॅम्पेनिंग झाला घराडं त्यांना सगळ्यांना रिस्पॉन्स बरं मिळत आणि लोकांच्या विश्वासात सरकारान सरकारन कामाचेर का आमकां विजय निश्चितपणे असं नाही आमी आम्ही एक पळयता की ह्या मतदारसंघा भितर सावड्या एक इंडिपेंडंट कॅन्डिडेट असा आणि तो घरोघरी जे प्रचार करता त्यांना सांगता की आपण निवडून येल बी जे पीन म्हणून सो लोकांनी लॉंग कटान किंवा ते वोट करतो बी जे पीन जर तो डायरेक्ट बी जे बीजेपीचं कॅन्डिडेट असा आणि बरं कॅन्डिडेट असा तेकाच किंवा डायरेक्ट वोट करचे ना दोन इंडिपेंडंट कॅन्डिडेट असा लोकांनी समज अशी आसा आम्ही डायरेक्ट ज्योत केली आमचं भारतीय जनता पक्षाचे दोन्ही बरे कॅन्डिडेट अस दोन्ही इंडिपेंडन्स थं राले असा ते तसेच म्हणतात आम्ही मागे भारतीय जनता पक्षा बरोबर येतले त्याच्यापेक्षा आता भारतीय जनता पक्षात मत मारले नाही हे लोक विचार करतात कारण डायरेक्ट तर कमळात मत मारले जर दुसऱ्या इंडिपेंडंट परत फाटी घेऊन गरज पडची ना दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते निवडले ओके okay. संजय भाई तुमका एक प्रश्न असा की आम्ही जाणा की तुझे तरी मिराबाग वाढारात तुम्ही बी जे पीक प्रत्येक इलेक्शनला लेट दिले असा आज तुमचंच तुम वाड सोडून बाकीची इतर पंचायत वाटारां तुम्ही पर्यंत काम करतले खबर अस दोन हजार बारा पासून हा या वाटारात पंच मेंबर म्हणून काम करता आणि लोक लोकांनी निवडून दिलं आणि सपोज स्टॅटिसीस पळत फ्रॉम बारा टील डेट तितू एम पी इलेक्शन जेव्हा एम एल एलेक्शन जेव्हा पंचायत इलेक्शन जेव्हा जाडपी इलेक्शन जाऊ आम्ही सदांच बी जे पीक असा आणि जे गावचे आमचे लोक हे एक बी जे पी लोकप्रिय असे आणि खास करून जे मनोहरभाई पर्रीकर विनयभाई असा यांचं या म्हणजे मागे मिराबाग या वॉर्डात खुपसो त्यांचे मित्र असा आणि त्यांचे खूप पहिलीचे कार्यकर्ते असा जे बाईचे खातीर खाती हर करपी असे बी आम्ही खबर आसा आणि आता ओवरऑल जेन्ना आमी पंचायत पळयता की आमची टोटल णव मेंबर हा आणि टोटल आठ बूथ सांवडे पंचायती आणि तसे पंचायती तर आमची आज सुद्धा नऊ पंच आसा ते मिळून मिसळून काम करतात तसे ऑपोजिशन आमच्या भितर काय ना कांय काही आसा की काही पंचायत काही ऑब्लिगेशन आसता आणि कितें जाता एक ऑब्लिगेशन असलं म्हणजे काही त्यांक सपोर्ट करचा पडा बद्दल हे काय ना कोणाक सपोर्ट करचो पण आयज मेक्झिमम जे पंच आहात ते भारतीय जनता पक्षा बरोबर असा आणि ते एक जुटीन आणि आमक विश्वास आहे की जे पंच असा सगळे जे आमचे पंचायतीचे मेक्झिमम पंच ते भारतीय जनता पक्षा बरोबर असा आणि जो कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षान दिल्ला असा तो मेक्झिमम ताका लीड सगळ्या पडटली पडतो तू जाल्यार तसं कांय दुबाव दिसना आ, भाई आता आम्ही पेता की आम्ही कवरेज दिवप कॅन्डिडेटा वांगडा वयता त्यांना ज्या ज्या ते त्या गावचे लोक भार सरून त्याच्या वांगडा कॅम्पेनिंग करपाक भोवता तसेच आमकां असे कळून येले की सावड्डेच्यानं तिस्का म्हणजे पंचायत वाटारात जे येतले त्यांना लोक कोण आसचेना असे कोण उलयताले भारत सो आज पहिले जे रेकॉर्ड ब्रेक ज्ञालो असा लाईनच सोपना येदे वडले लोक योप कारण किती येतले वडले लोक एकट्या कशा भारतीय जनता पक्ष म्हणतो कसं ग्रासरूट लेवला वेळेला काम करता आज प्रत्येक बुथाचे त्यांचे बूथ अध्यक्ष बूथ कमिटी असा जसे सिनियर आता सांगले जे भारतीय जनता पक्षाचे कट्टर जे हे पे असा लिडर्स आहात ते असा आणि किती असा पण बेस्ट आवाज केला म्हणून तित मत पडतं असे काय ना ग्रासरूट लेवलाचे जे पक्ष काम करतात जो ऑलरेडी बेज असा आता आता जवळ जवळ थर्टी टू बूथ आमच्या सायडिच्या आणि प्रत्येक बुथाची बूथ कमिटी असा बूथ बाकी वेगळे मेंबर्स असा आणि प्रत्येकाचे एक रिस्पॉन्सिबिलिटी दिसे असा की भारतीय जनता पक्षाचे कसे असता की ते इलेक्शना टायमारे येले आणि काम करत तसे काय नसता वर्षाचे बाराय महिने किती किती रिस्पॉन्सिबिलिटी किती काम पक्षाचे असतात आणि ह्याच्या कारणान किती जाता सगळे मेंबर्सही एक्टिव्ह असतात आणि असले कारण किती फालसं काळी कशा की किती झाले जे एक वय आदेश येतात ते इमिडिएटली जे मेंबर्स हा नी जे कार्यकर्ते आहात ते इमिडिएटली चार्ज जातात चार्ज जाऊन आणि जे जा आदेश पक्षाचा असा तो पळपात प्रत्येकचा एक एक उमेद असता आणि प्रत्येकच एक काहीच प्रॉब्लेम नसता कोणाक okay. विनयभाई जे पो जे बी जे पी सरकार असा आ, फाटले कितीशीच वर्षां लोकां। लो। लोकां एक लोकांचा एक मेन विषय म्हणजे घरांचा असं आणि माझे गरम जे योजना काढली तयार केली या तुमच्या सरकारान लोकांक खूप तरी आनंद जाल्लो असा सो तुम्ही हे काम तरेन कशावर आता सरकारचे तर्फे आमदाराच्या मार्फत सगळ्यांना फॉर्म मेटी जे का इन्लिगल असा किंवा जमनी भीत असा ते फॉर्म भरतो सावडे पंचायत कार्यक्रम जो आमदार किंवा मंत्री म्हणून ते कर्तव्य घरचे आणि एक मोठा प्रश्न म्हणजे सरकारी जमिनीत घरात घरांसात म्हणजेकर त्याचबरोबर मैनिंग प्रश्न मोठा प्रश्न असा खूपशे लोकांची गाडी बंद नोकरी लोकांची गेली असा आणि आता ऑप्शन जातात मागी ते एक तीन चार भितर जवळजवळ सात डम्प हास ऑप्शन काढले आणि त्या ऑप्शन झाले की एक लोकांच्या ट्रकात का लो का काम फाटले फावटी फाटले विका फॉमेंदो कंपनी जवळजवळ दोनशे अपॉइंटमेंट लेटर दिल्ली असा जॉईन जाऊ आणि त्यांना शिफ्टिंग घालून काम सुरू झालं महिनिंग सुरू झाले काल मुख्यमंत्री आयो ते त्यांच्या सांग की फेब्रुवारी महिन्यात रेग्युलर मायनिंग सुरू जातली भितर आणि सगळ्यां काम मिळतं आणि खरो प्रश्न महिनिंग या इथून गंभीर समस्याच्या आमचे लोक सोडतले थँक्यू तुम्हाला कारण तुमचा थोडासा टाइम काढला म्हणा लोकांनी देवर करूं